जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय बीडच्या वतीने महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राबविला जात आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी आपण भव्य बाईक रॅलीमध्ये सर्वजण सहभागी झाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण कक्षाच्या वतीने आपले या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. हा आंतरराष्ट्रीय युवा दिन हा 1999 पासून युनायटेड नेशन्सने युवकांच्या जनजागृतीसाठी या ठिकाणी डिक्लेअर केला आणि तेव्हापासून युवा दिनानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे जनजागृती कार्यक्रम, ज्या माध्यमातून HIV AIDS बद्दल युवकांमध्ये प्रेरणा मिळावी, जनजागृती व्हावी आणि HIV एड्सच्या प्रसाराला रोकथाम करता यावी, या उद्देशाने हा आंतरराष्ट्रीय युवा दिन आणि पंधरवडा साजरा केला जातो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
वयोगट या आजाराला संक्रमित होण्याचं वय या ठिकाणी जास्त आहे आणि म्हणून आज आपण ही बाईक रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. आपण सर्वांनी त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल परत मी एकदा सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि यानंतर
कलंक व भेदभाव टाळा, मार्ग हक्काचा, सन्मानाचा या उद्देशाने श्रीयुत आमचे वरिष्ठ समुपदेशक जनार्दन मातपल्ले हे शपथग्रहणाचा कार्यक्रम घेतील.
आम्ही आरोग्यपूर्ण जीवन जगू.
आणि माझे आणि माझ्या जवळच्या सर्वांचे HIV पासून संरक्षण करू. HIV सह जगणाऱ्या व्यक्तीची काळजी घेऊ, त्यांना मदतीचा हात देऊ, तसेच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मदत करू. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही. यासाठी माझ्या सहवासातील इतर व्यक्तींना HIV संबंधित माहिती देण्यास मदत करीन. कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती मानव अधिकारापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेईन. एकटे नाही तुम्ही, साथ आहोत आम्ही. धन्यवाद. धन्यवाद.